आपलं हे भागल का? अगं सोंगडं करून घरात राहून आपलं हे भागल का? नारी, आपलं हे भागल का? भागल का? आणि तुया बहिणीचा नवरा येऊन आपलं, तुया बहिणीचा नवरा येऊन आपलं. सोंगडं करून घरात राहून आपलं हे भागल का? सोंगडं करून घरात राहून आपलं हे भागल का? तुया बहिणीचा नवरा येऊन आपला पुरं हे करल का? तुया बहिणीचा नवरा येऊन आपला पुरं हे करल का?
माझ्या बहिणीचा काय नाही घोटाळा.
कोण येईल?
हो.
तू नाही जात बाजारले तर जाईन कोण? तूच म्हणते.
येईल तुमची बहीण.
हा?
येईल तुमची बहीण.
ताटभर भात खातेस तू. आणि माई बहीण कोण्या गोष्टीसाठी येईल हो?
आता येईल नाही का उद्या?
आता येईल ना दिवाळी लक्षित लावाले. नाही कामं करायला येणार आहे का?
नाही.
म्हणून काय म्हणतो ऐक. हो, अरे असे नारी महागाईचा काळ. अरे असे नारी महागाईचा काळ. पोटी आपल्या आहेत लहान लहान बाळ. पोटी आपल्या आहेत लहान लहान बाळ. लहान लहान बाळ. तुला मालूम आहे?
काय बा?
तुया भावानं तुले पैसे देण्या अगोदर तेलाचा पिपा 1600 होता.
वय.
1600 ते 1700 होते. जसे तुया भावानं तुया खात्यात 3000 टाकले, तर तेलाचा पिपा 2100चा झाला.
वय.
झाला ना?
झाला.
मग मला म्हणायचं आहे, अशा महागाईच्या काळात आपल्या पोटी एक मुलगा, एक मुलगी आहे.
आहे ना.
आहे ना?
फक्त 15 मिनिट आहे, 15 मिनिट.
यांचं भवितव्य जरी आपल्याला उज्ज्वल करायचं आहे, तर नवऱ्याचं मीठ आणि बायकोचं पीठ पाहिजे.
वय, वय, वय.
तेव्हा जिंदगानी चालेल नीट, नाहीतर जीवनात सदा किटकिट.
अगदी बरोबर.
आहे ना?
वय.
म्हणून हे टोपलं घे आणि त्या बाजारला.
खबरदार.
माय बहीण, मी एवढं समजाव समजाव सांगून राहिलो, पण ते काही ऐकायला तयार नाही. हो ना म्हणत जाते, पण तो टोपलं पुन्हा माझ्या डोक्यावर देते. आहे अगं सोंगडोंग करून घराती राहून आपलं हे भागल का? नारी आपलं हे भागल का? तुया बहिणीचा नवरा येऊन आपल्या पुढं येत. हा हा हा, अहो घे ना वा.
अहो जाय ना हो तुम्ही, जा तुम्ही.
ओ पाटील, ओ पाटील नमस्कार. ओ पाटील जय भीम. ओ पाटील राम राम. त्या बहीणच्या पाटला, या बहीण याच्या घरचा अजून लक्ष्मीपूजन वाचाच आहे का म्हणतो?
शाबास. मी तिकडं बायकोले समजावून राहिलो ना, हा कोण? मायजन नमस्कार.
हो, कायची भाडीची नमस्कार का बे?
बे चांगला
लमच्या सदू कोकलिया का म्हणला म्हणजे?
का म्हणला तुला? का म्हणला?
पाटील मंगांपासून आवाज मारतो.
हा
पाटील पाटील मंगांपासून आलो, आवाज मारताच मारतो.
हा हो हा
पाटील नमस्कार, पाटील जय भीम. पण कायले पाटील, पाटील बसला आपला कुच काच काच कुच काच कुच कुच काच काच, एवढंच काम राहिले का म्हणतो?
शाबास. बरं हे घर कोणाचं होय?
घर तुझ्याच होय.
हे घर माय.
हो,
मी माया घरी काही करू, तू कोण म्हणणार होय?
लमच्या काही करणं करणं आमची मनाई नाही, हा गावातल्या लोकांची मनाई नाही.
हा हा हो,
लमच्या करतेस तर कर, पण दरवाजा लाव लाव तर कर लमच्या गोंगल्या
ही आली का माया घरी येते ना मला गोंगल्या म्हणून राहिला.
का मग बरोबर आहे. ते नाही नाही म्हणते तू हो हो म्हणते, ते नाही नाही म्हणते तू हो हो म्हणते.
कोण तुला ऐकला का?
मग पाटील मी आलो, ते तुझ्या घराचा दरवाजा होता असा लावून, ते तर होता एवढूस भोक, त्या भोकातून पाहत होतो पाटील.
हा हा लावून होता. कायच्यातून पाहत होतास?
तो छिद्र नाही का त्याच्यातून पाहत होतो पाटील.
हा हा हा, त्याच्यात. हा
त्या बहीण तुझ्या काच कुच कुच काच काच कुच कुच. त्या बहीण ते नाही नाही म्हणे, ते नाही नाही ना म्हणे, तुम्ही हो हो म्हणा, ते नाही नाही म्हणे, हो हो म्हणा, असा का हो म्हणतो?
अबे हे गोष्ट ना समजली का तुले?
कोणती?
आता दिवाळी समोर लागली दिवाळी, तिले म्हणलं आता माल आणला वावरातून तोडून, टमाटर आणले, वांगे आणले, मिरची आणले.
हो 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 हो
तिले म्हणलं देवी भरोसे आणले, जे काही होईल ते विकून टाकतो.
हो, नाही बरोबर आहे.
ते म्हणे मी जातच नाही म्हणे.
हो, कशी जाईल पाटील, कशी जाईल आरक्षण?
काहून काहून हे गोष्ट बरं.
बरोबर आहे.
हो
वरून तू बनलास गोंगल्या बाई का?
म्हणजे हो काहून बरं?
काऊन म्हण? काऊन तू राहतेस पेऊन? तू याच्यानं काहीच जमत नाही. तू बनलास बैल आणि बायको म्हणत तसाच होईल.
हो, मी झालो का ना बैल आणि बायको म्हणत त्याचा होईल.
मग मग अरे आजही बंद्याची बंदी वाटेल.
तुझे बायको आहे?
नाही, मला नवरा आहे, मला नवरा आहे हा बा.
हा उलट्या डोक्याचा तर नसेल. मी आले चांगला विचारून आलो, कोणाच्या बायका कोरोनामध्ये मेल्या मेला ना, तसा विचार तर होऊ शकते बा.
हो. पाटील, काऊन म्हण असा?
हा काहून?
काऊन तर सारे लोकच बायका करते, बरोबर आहे?
हो हो, हे बरोबर आहे. हो
सारे लोकच बायका करते, तर मी ना म्हणलो एखादी नवरा करून घ्याव, म्हणून मी नवरा केलो.
हो, तुला नवरा केला?
हो आता काय कोणाला केला म्हणजे मीच नवरा केलो,
कोणाला केला बापू नवरा? नवरा केला तुला? अबे तर हो कोणाला केला?
मीनच केलो.
छा माय बाई, मले मनाचा आहे बायको करायचं असलं तर दुसरी पोरगी पाहा लागते, किंवा आपल्या पोरीचं लग्न करायचं असलं तर बाहेरून पोरगा आणा लागते.
का माय बहीण? हो आता
यांना स्वतःला नवरा कसा का केला?
मीच केलो,
अबे तर कसा केला म्हणे का?
तसाच केलो, पण मीच केलो.
तुका मला पागल बनवशील काय येतात?
तू सांगू नको कोणाले.
नाही सांग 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 सांग.
मीच केलो म्हणतो तरी.
तू का मला पागल बनवशील काय येत?
लमच्या काच्या बहीण मायचा पाटला,
अबे ना नवरा केला हे बरं आहे, पण नवरा केला कोणाला हे सांग.
तू मीच केलो.
आली का लाता खायची?
काऊन
अबे तर नवरा केला तर केला कोणाले?
मीच केलो म्हणतो.
बरं कोणाला केला सांग. तू मला पागल करशील.
नाही नाही, मीच केलो, तू जाऊ दे.
बरं तू एक काम कर, तू आपल्या घराकडे जा आणि
कायले मी आपल्या घराकडे जातो तर कायले?
तू आताच म्हणे ना बंद्याची बंदी.
बंद्याची बंदी. हा आता आलाच पॉइंट वर. बंद्याची बंदी.
हा हो,
पाटील, माई बायको होऊन गेली आणि मी तिचा नवरा होऊन गेलो. तुझ्यासारखं लमच्या गोंगल्या
म्हणजे आम्ही नवरा बायको नाही
कायचे तुम्ही नवरा बायको कायचे? ज्याच्या ज्यानं बायको भेटच नाही पाटील, त्यानं लग्नच नाही करावं.
का करावं त्यानं?
त्यानं का करावं सांगू?
का करावं?
त्यानं टेकडीवर जावा, दाढी बोडका व्हावा आणि तिथं जाऊन नारळ म्हणतो गुलाल बुका लावा आणि पूजा करत राहावा.
शाबास, म्हणजे एवढ्या आम्ही गेले फिरले.
म्हणजे माझ्यासारखा येते पाटील आणि एवढ्या बुऱ्याचं नारळ आणून त्या मस्तकावर मारते.
हा बरं ठीक आहे, तू जा आपल्या घरी, आपल्या बायकोने माझ्या घरापर्यंत घेऊन ये.
काय रे?
जेपर्यंत मी तुझ्या दबका दरारा पाहत नाही तेपर्यंत तुझे खरा मर्द समजणार.
अरे धरारा म्हणजे आजच्या येथून जरी गेलो पाटील तर पहिले पाहिजे बायको येताना आल्याबरोबर पाहिजे का म्हणते?
हा का म्हणते?
आल्या बरोबर पिंट्याचे पप्पा आल्या, आल्या ना घ्या, आल्या म्हणते कपडे काढा ना करून घ्या म्हणते.
हा हा त्या बहिणा शरम आहे
नाही जी.
आल्यावर पाहिजे म्हणते आणि येता बरोबर यानं करून घ्या. मले मनाचा उदाहरणात तुझ्या सगळं दोन चार माणसं राहिले मग कशी होईल रे?
हो पाटील तुला समजलं नाही, 15 दिवसापासून मी घरी काय गेलो नाही.
नाही. हो नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे का म्हणते तिकडे काही कीटकनाशक चढतेच म्हणजे तुमच्या कपड्यावर, म्हणून पहिले बाहेरच काढा म्हणते ना, मग आंघोळ करून घ्या म्हणते.
हा हा, म्हणजे आंघोळ करा म्हणते असं होय का? बरं ठीक आहे, पटकन जा ना, पटकन ये लवकर जा.
जाऊ बरं ठीक आहे. त्या बहिमाय पाटलाला आळ्यावरची पिपळ्यावरती सांगून दिलो, पण मोठा भाऊ लहानशीच घेचुडी आहे, पण काय सांगू काही खरं नाही तिचा. बरं चला मग. त्या बहीण हे दोनचे दोनही दरवाजे बंद दिसते. माझ्या भाऊ हे कुठं गेली असेल म्हणतो. हा माणूस घराच्या बाहेर गेला का बायका झाल्या मोकाट, कुठं गेली असेल म्हणतो माकडची. त्या बहीण मा दोनचे दोनही दरवाजे दिसले. अगं माझी घरवाली दिसली का का भाऊ? नाही दिसले, अजिबात नाही दिसले. पाय बरं, अगा दिसली असेल तर सांगून दे बरं. कापूस हे झाले. अरे मा बापा आता कसा होईल म्हणतो. हा हिऱ्याची अंगठी अन ऋतून बसली, आओ हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोळा की हे माझं बोट आहो सेठ लही दिसान झाली या भेट, आहो सेठ लही दिसान झाली या भेट. हिऱ्याची अंगठी ही बाई कसली कुठे जाऊन बसली, ही बाई कसली कुठे जाऊन बसली, बसायची नाही हे कोट. अगा भाऊ सांग ना का, अगा दिसली असं तर सांगून दे का गा. एकच होती माया भावा, भेटली तर भेटून गेली, आता नाही भेटायची हो. आणि माझी गोपिका सांगा दिसली का तुम्हाला कोट, माझी गोपिका सांगा दिसली का तुम्हाला. नाही दिसली खरंच. त्या बहीण कुठं गेली असेल मग तो आवाज मारून पाहतो. हे गेंड्याचे मम्मी, हे लमच्या चिंट्याचे माय व, हे लमच्या आलू बेदऱ्याचे मम्मी व. त्या बहीण नाही आली, अशी कोठं कोणत्या कामात व्यस्त असेल म्हणतो. चल एक वेळा प्रेमानं आवाज मारून पाहिजे. हो फार फार ने ग, कारभार ग माझे लाडाचे गोपे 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 व ए गोपे, त्या भाई बऱ्या बोला ना बाहेर ये, नाही तर तुझ्या झिलप्या पोडल्याशिवाय राहत नाही. मी पहिलेच पुरा गारून कपूनच हवं आता. गोपे
काय म्हणता वय?
पाहिजे पाहिलं हे माय बने बायको का का हो म्हणतो. लमचा टावर, हा माझ्या घरचा टावर होय टावर.
काय झालं?
लमचे हास नाही ना हुस नाही करत, का करत होतीस म्हणतो आतापर्यंत?
कामात होती, कामात होती,
हा कोणत्या चांगली बोललं लमच्या तोंडानं, लमचे वारले या बाई तर माझे जीव हारले आणि तिकडे पाहिजेस कारले.
उपडत होती, उपडत होती.
बहिणीची पा हे का म्हणजे कोरचुली, हे माझ्या घरची कोरचुली होय.
घरामागचा कचरा नाही का हो?
कचरा म्हणजे मागचा उपडत होती मापा, हे उलट्या डोक्याची बाय मागचा उपडते आणि हा समोरचा कोण उपडन?
हो, तुमची बहीण.
माई बहीण उपडन का? तुला कायच्यासाठी केलोय ना?
हा, मी मागचा उपडते, तुमची बहीण पुढचा उपडते.
शेंदूर लावी अशीच करतो. मी का म्हणतो तुला माहित आहे आपल्या गावाबाहेर घर कोणाचं आहे?
काय म्हणता? काय? पाटलांचा.
आहे ना?
होय.
अव का सांगू गोपे गोपे व, अव का सांगू गोपे व, आणि पाटलींची पुरीची पुरी खराब झाली व.
काय हो?
पाटली तब्येत नाही का म्हणून तिला दवाखान्यात न्यायचं आहे, तर भेटीला चाल म्हणतो.
हा? होय का? हो, चला चला.
जाऊन चल.
हो चला.
अजून यायचा व्हायचाच आहे काचकूच. अगं पाटील झालाच नाही का म्हणतो त्या घरचा लक्ष्मी पूजन.
10 मिनिट आहे, 10 मिनिट, 10 मिनिट आहे पुन्हा बस तुमच्याजवळ.
नमस्कार माझ्या आले का?
नमस्कार नमस्कार.
आले का?
आल्या का? लक्षात दिसत नाही का? भोकणार
का तुझ्या डोकं गिक्सा फिरलं का?
कोणाच्या?
तू येवाला
हॅलो, का म्हणल्या?
ते डोकं फिरलं का म्हणलं?
माय डोकं फिरलं का तुमचं डोकं फिरलं?
मी एकामेकाचे आपण नमस्कार घेऊ, तुम्हाला आले का म्हणतो.
का तुला दिसत नाही का म्हणतो?
अरे मला दिसलं तेव्हाच मी नमस्कार म्हणतो ना.
तर मग आल्या का म्हणते? त्या बहीण एवढा गोंगल्या बैलास का तू?
अरे आल्याले आल्या का गेल्याले गेले का म्हणा लागते.
हो पाटील, तू म्हणलास धावत धावत गेलो ना, पळत पळत आलो.
हा हा बाई, हे कोणती भाषा बाबा, धावत धावत गेला.
का तर
बरं एक काम कर, ज्या कामासाठी मी तुला पाठवलं होतं ते काम केलं का तू ना?
काम केलं केलं म्हणजे केलं, पुरा 100% केलं.
हा पाहू दे, तुझी बायको कोणती होता?
हा काय बरं, मा बायकोची पाहिजेस का?
तुझी बायको दाखव बरं. हो अरे बायको पाहतो तुझी.
विचार सरनी.
हो हो विचार.
मी का म्हणतो पाटील, पण मी सांगत आहो तुले, आई एकच एक बायको आहे, तिला जरी बायकोलास तू ना तर तू आहेस ना मी ना.
हो जी. हा म्हणजे मला का बाया पिसाऱ्या समजलास का तू?
का सांगता येते तुझी बायको बाई एकली तर माझी बायको तशी बायको
नाही नाही, तेवढा वाईट विचार आणू नको, फक्त दोन शब्द बोलतो मी.
दाखव पाहिजे का?
हो दाखव.
अरे माझ्या नात्रा, तुझी बायको आहे का या?
त्या बहीण महाकडची कुठं गेली ती? मला वाटलं माकडलीच होय का काय, म्हणून मी चांगला पेक पकडलो. त्या बहीण हे निघले.
अरे नात्रा, तुले डोळे आहेत का भेटरे आहेत रे?
हे लमची माणसं पिसाटी होय, अशीच वरवटू अशीच वरवटू वरवटू जाते आणि त्या पाटलाचा पुरा दम काढून टाकला ही ना. हे लमची पहा ना, आरक्षण भेटला म्हणून पक्क्यास, आणि मायाकडची खोटं गेली असं म्हणतो. खोटं गेली त्या बहीण हे लमची ते त्या पाटलाच्या घरचा संडास पाहत होती.